नमस्कार. 4 महिन्याचे बाळ वादळात उडाले. ही अमेरिकेतील न्यूयॉर्क टेनेसीतील घटना आहे. वादळ आलं आणि घराचं छत उडालं आणि आईसुद्धा त्या छतात दबली गेली. वडिलांनी बाळाला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण ते वादळ भयानक होतं, त्यामुळे तो पाळणा सुद्धा सुटला बाळाचा. काही वेळानंतर वादळ थांबलं आणि ते बाळ झाडाला लटकून होतं आणि ते जिवंत सुखरूप त्यांना सापडलं. बाळाच्या वडिलांना काही जखमा आल्या, खांदा, हात त्यात थोडंसं. आपण याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, विलेज सुपर ब्लॉग्स स्टारमध्ये स्वागत. आता 4 महिन्याचे बाळ वादळात उंच उडाले, सापडले कुठं? न्यूयॉर्क अमेरिकेतील टेनेसी राज्यात 4 महिन्याचे बाळ भयंकर वादळात आकाशात उंच उडाले, मात्र झाडावर अडकल्याने ते वाचले. या बाळाच्या पालकांनी सांगितले, वादळाचे त्यांचे घर उद्ध्वस्त केले, पाळणा उडाला, मात्र देवाच्या कृपेने बाळ वाचले. वादळात पाळण्यात झोपी गेलेल्या बाळासह पाळणा आकाशात उडाला. यावेळी वडिलांनी पाळणा पकडण्यासाठी धाव घेतली, पण वादळामुळे पाळणा गोल फिरत होत उडून गेला. त्यामुळे जोरदार पाऊसही पडत होता. बाळाच्या 22 वर्षीय आईने मरूने सांगितले की वादळाने घराचे छत कोसळले, यात मी अडकून पडले, मला श्वासही घेता येत नव्हता. वादळ गेल्यानंतर आम्ही बाळाचा शोध घेण्यासाठी घराबाहेर पडलो. मुसळधार पावसात शोध घेत असताना त्यांना झाडावर अडकलेल्या पाळण्यात बाळ सापडले. ते जिवंत सापडल्याने आम्हाला मोठा आनंद झाला. मुलांना आणि मूरला किरकोळ जखमी झाल्या असल्या तरी मुलाच्या वडिलांना खांदा आणि हात मोडलेला आहे. नमस्कार.